हैवान जे माणूस आपण म्हणतो अशा माणसांच्या पाठीमागे जर राहिलो तर या तालुक्याचा विकास होऊ शकत नाही. काय परिस्थिती आहे? प्रत्येक ऑफिसमध्ये हप्ते चालू आहेत, भ्रष्टाचार चालू आहे, एखाद्या माणसाचं देखील गेल्यानंतर त्या ठिकाणी काम होत नाही. हे काम सगळे लोक माणसं करतील म्हणून तुम्हाला विनंती करतो. आम्ही राहिलो त्यांच्या बरोबर. काय चुका झाली स्टेजवर यावं. गोजेगावकर कधी राठोड घराण्याबद्दल चुका केलेला नाही, पण तुम्ही बैमानी करण्याचं काम आपण केला. कोणाला करावं कोणाला करू नये ही जर आमची अवस्था असेल तर तुमची अवस्था काय? घराण्यामधल्या माणसाला देखील सांभाळण्याची प्रवृत्ती ज्या माणसाची नाही ते माणसाला देखील आपण तो हैवान जे माणूस आपण म्हणतो अशा माणसांच्या पाठीमागे जर राहिलो तर या तालुक्याचा विकास होऊ शकत नाही. काय परिस्थिती आहे? प्रत्येक ऑफिसमध्ये हप्ते चालू आहेत, भ्रष्टाचार चालू आहे, एखाद्या माणसाचं देखील गेल्यानंतर त्या ठिकाणी काम होत नाही. हे चित्र आम्ही उघड्या डोळ्यांना पाहतोय. आम्ही देखील राजकारण केला, आम्ही देखील सत्तेवर होतो, पण भ्रष्टाचार मुक्त करण्याचं काम आम्ही त्या ऑफिसमध्ये त्या पदाच्या खुर्चीला आपण त्या शोभनीय असं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतोय की हे परिवर्तन करा. निश्चित करणार आहात का? बोमनाळीकर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, नाही एकमेकाचं देखील आपण दैनंदिन जीवनामध्ये जर आपण विचार केलो, संतांच्या सानिध्यामध्ये राहणार नाही. एकच ठिकाण आहे समाधानाचं, म्हणजे साधू संतांच्या सानिध्यामध्ये जोपर्यंत येणार नाही. पहा, हे डोकं उगं साफ होते काय, ज्याला आपण ब्रेन वॉश म्हणतो.